वैष्णवी हगवणे प्रकरण आपण काय शिकलो? चला जाणून घेऊया दहा गोष्टी. पुण्यातील मुळशी तालुक्यातील वैष्णवी शशांक हगवणे या तेवीस वर्षीय विवाहितेने सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी गळफास घेऊन राहत्या घरात आत्महत्या केली. वैष्णवी ही राजेंद्र हगवणे या मोठ्या नाव असलेल्या राजकीय व्यक्तीची सून होती. वैष्णवीच्या मृत्यूमुळे राज्यभरात एकच खळबळ उडाली आहे. वैष्णवीच्या माहेरच्यांनी आरोप केला आहे की सासरच्या मंडळींनी हुंड्यासाठी तिचा मानसिक आणि शारीरिक छळ केला. लग्नाच्या वेळी एक्कावन्न तोळे सोनं, एक फॉर्च्युनर कार आणि इतर महागड्या वस्तू दिल्या गेल्या होत्या. पण नंतरही वैष्णवीकडून आणखी पैशांची मागणी करण्यात आली आणि तिला घरातून बाहेरही काढण्यात आलं होतं. वारंवार होणारा छळ, मारहाण सहन न झाल्याने आपल्या नऊ महिन्यांच्या बाळाला मागे ठेवून तिने आत्महत्या केली. एका आईला असं बाळाला सोडून जाणं कसं शक्य आहे, हा मला पडलेला खूप मोठा गहन प्रश्न आहे. हल्लीच्या काळात शिक्षण, नोकरी, करिअर यामध्ये मुली खूप पुढे जात आहेत, पण तरीही काही गोष्टींकडे दुर्लक्ष केलं जातं. वैष्णवी हगवणे हिचं प्रकरण आपल्याला हादरवून टाकणार आहे. इतकी हुशार, शिकलेली, चांगल्या घरातली मुलगी, तरीही तिचं आयुष्य असं संपावं? हे प्रकरण आपल्याला एक स्पष्ट संदेश देतं, मुलींनो जागे व्हा. तुमचं भलं कोण करणार तर तुम्हीच. मुलींनी समाजात जागरूक राहणं फार गरजेचं आहे. प्रेम, लग्न, संसार या गोष्टी फक्त स्वप्नाळूपणाने पाहून चालत नाहीत. थोडं व्यवहार ज्ञान, थोडं प्रसंगावधान, थोडं शहाणपण लागतंच. आईबाबांना सगळं सांगणं, त्यांच्यावर विश्वास ठेवणं आवश्यक आहे. मुलांनो, बाहेरच्या कोणाच्या गोड बोलण्याला सहज बळी पडू नका. तुमचं आयुष्य हे फार मौल्यवान आहे, त्याची काळजी घ्या. कोणी तुम्हाला त्रास देत असेल, मानसिक छळ करत असेल तर गप्प बसू नका. हा काळ शहाणं राहण्याचा आहे, भोळसट राहण्याचं नाही. मुलींचं आत्मभान, आत्मनिर्भरता आणि आत्मसन्मान जपणं फार गरजेचं आहे. घडलेली ही वाईट घटना आपल्याला विचार करायला भाग पाडते आहे. आज त्यांच्या घरात घडलेला हा प्रसंग आपल्याही घरात घडू शकतो. म्हणूनच आपण मुलगी म्हणून, आई बाप म्हणून अनेक गोष्टी लक्षात घेणे गरजेचे आहे. पुढे असं काही कोणाच्याही आयुष्यात होऊ नये यासाठी सजग राहूया. चला तर जाणून घेऊया या प्रसंगातून आपण काय शिकले पाहिजे. एक, आंधळेपणाने कोणावरही प्रेम करू नका. वैष्णवीच्या बाबांनी आताच झालेल्या मुलाखतीत डोळ्यात अश्रू आणून सांगितलं की मुलींनो, आंधळेपणाने प्रेम करू नका. मित्रांनो, प्रेम करावं पण डोळसपणे. आपण शाळा कॉलेजमध्ये, सोशल मीडियावर, ऑफिसमध्ये अनेक लोकांना भेटतो.
कोणी खूप गोड बोलतो, काळजी घेतो आणि आपण लगेच त्याच्या प्रेमात पडतो. पण थांबा, प्रेम करताय पण ते कितपत खरं आहे की हे फक्त आकर्षण आहे की तुम्हाला जाळ्यात अडकवायचा प्लॅन आहे? तो माझ्यावर प्रेम करतो असं तुम्हाला का वाटतंय? प्रेमाच्या नावाखाली तुम्हाला तो कंट्रोल करतोय का? तुमचे मित्र, कपडे, मोबाईल यावर त्याचं लक्ष आहे का? हे सगळं प्रेम नसून ओनरशिप आहे आणि ती धोकादायक असते. तो माझ्यावर प्रेम करतो म्हणून माझ्यासाठी पॉझिटिव्ह आहे ही गोष्ट सोडून द्या. हा मूर्खपणा आहे. जेव्हा तुम्ही प्रेमात आंधळे होता तेव्हा तुमचं स्वतःचं अस्तित्व हरवतं. पुरुष बायकांना गृहीत धरतात कारण त्या प्रेमात सगळं सहन करतात. थोडं थांबा, विचारा स्वतःला, हा खरंच योग्य जोडीदार आहे का? आई वडिलांना, मित्रांना विचारा. तुमचे आई वडील कधीच तुमच्या वाईटाचा विचार करणार नाहीत. त्यांनी अनेक पावसाळे तुमच्यापेक्षा जास्त पाहिलेले आहेत. त्यांचा अनुभव तुमच्यापेक्षा जास्त आहे, म्हणून त्यांचं ऐकून त्यावर सखोल विचार करणं गरजेचं आहे. अतिशहाणपणा दाखवून मीच निर्णय घेणार असं वागू नका. प्रेम हे फुलासारखं असतं, पण सोबत काट्यांचीही जाणीव ठेवली पाहिजे. माझं ऐक नाहीतर जीव देईन असं प्रेम कधीही खरं नसतं. ही पोकळ धमकी असते तुम्हाला घाबरवण्यासाठी. कोणाच्याही गोड गोड बोलण्याने स्वतःला फसवून घेऊ नका. विश्वास ठेवण्याआधी माणूस तपासा. भावनांमध्ये वाहून जाऊ नका. विचार करा, तर्क करा. जगात हजारो चांगली माणसं आहेत. एका चुकीच्या माणसासाठी तुमचं आयुष्य खराब करू नका. प्रेमासाठी स्वतःचा स्वाभिमान गमावणं कधीच योग्य नाही. प्रेम करा, पण आधी स्वतःवर. दोन, हुंड्याला ठामपणे नकार द्या. वैष्णवी हगवणे हिच्या लग्नाच्या वेळी एक्कावन्न तोळे सोनं, फॉर्च्युनर कार, लाखो रुपयांचे घड्याळ, मोबाईल, इतर अनेक महागड्या वस्तू दिल्या गेल्या होत्या. मुलगी म्हणून आपल्याला वाईट वाटलं पाहिजे की माझ्यासाठी माझ्या आईवडिलांना इतका त्रास का सहन करावा लागावा. हुंडा हा कायदेप्रणीत गुन्हा आहे, पण अजूनही समाजात ही प्रथा खुलेआम सुरू आहे. मुलगा जितका जास्त शिकलेला तितका जास्त हुंडा दिला जातो. मुलीसाठी हुंडा दिला की सुनेकडून हक्काने हुंडा घेतला जातो आणि ही साखळी अशीच सुरू राहते. हुंडा देणं म्हणजेच खरेदी आणि मुलगी म्हणजे सामान असं गृहीत धरणं. लग्नाआधी कार हवी, फ्लॅट हवा, सोने हवे, याला प्रेम म्हणतात का? असले लोभी लोक कधीच सन्मानानं बायकोला वागवत नाहीत. जे हुंडा मागतात ते पुन्हा पुन्हा तुमचं मोल लावत राहतात. वैष्णवीला केलं त्याप्रमाणे ब्लॅकमेल करत राहतात. म्हणून हुंडा मागणाऱ्याला सुरुवातीला एकदाच ठणकावून उत्तर द्या, नाही, मी हुंडा देणार नाही. आई वडिलांच्या मेहनतीच्या पैशावर तुमचं आयुष्य गहाण ठेवू नका. समजूतदार मुली जेव्हा नाही म्हणतात तेव्हाच समाज बदलायला सुरुवात होते.
जो मुलगा स्वतःच्या आईबाबांना समजावू शकत नाही तो उद्या तुम्हाला काय सांभाळेल? म्हणून या गोष्टींना आता पूर्णविराम द्या. स्पष्ट भूमिका घ्या. समाजात बदल हवा असेल तर त्याची सुरुवात तुम्ही करा. माझं आयुष्य मला हवंय माझ्या अटींवर. हुंडा नाकारणं म्हणजे स्वाभिमान जपणं आहे. तीन, स्वतःच्या पायावर उभं राहा. बाई स्वतः कमावते तेव्हा ती कोणाच्या उपकाराची भीक मागत नाही. स्वतः अर्निंग करत असताना निर्णय घेणं सोपं जातं. नवरा काय म्हणेल, सासू नाराज होईल, घर चालेल का, हे विचार कमी होतात. स्वतंत्रपणे जगता येतं आणि गरज पडली तर कुणाच्या घरात थांबायची गरजही राहत नाही. मुलींनो, शिकणं थांबवू नका. जे शिकाल ते तुम्हाला उपयोगी पडेल. सणासुदीला साड्या मिळतील, सोनं मिळेल, पण आत्मसन्मान मिळेल का? म्हणून नोकरी करा, व्यवसाय करा, कौशल्य शिका, काम करा. माझा नवरा कमावतो ना, या विचारामध्ये स्वतःला अडकवू नका. नवऱ्यावर अवलंबून राहत गेलात तर उद्या तो तुम्हाला किंमत देणार नाही. स्त्री जेव्हा स्वतः कमावू लागते तेव्हा तिला वेगळा आत्मविश्वास मिळतो. मग कुणीही तुमच्याशी गैरवर्तन केलं तरी तुम्ही ठामपणे उभ्या राहू शकता. मुलींनो, जग कुणालाच फुकट काही देत नाही. कमवा, शिका, स्वतःची ओळख तयार करा, तरच तुमच्यावर अन्याय करायची हिंमत कोणी करणार नाही. मुलगी आहेस ना, सासरी गेल्यावर बघ, असं ऐकवणाऱ्यांना समजावून सांगा. आधी स्वतःच्या पायावर उभी राहीन, मगच लग्न करीन. तुम्हाला तुमचं आयुष्य अभिमानाने जगायचं असेल तर त्यासाठी सक्षम व्हावंच लागेल. बाई जर आर्थिकदृष्ट्या सक्षम असेल तर तिचं कोणी वाकडं करू शकत नाही. म्हणून बाईने आत्मनिर्भर व्हायलाच हवं. ही काळाची गरज आहे. चार, रेड फ्लॅग ओळखायला शिका. मुलींना नक्कीच सिक्स सेन्स असतो. कधीकधी तो अगदी परफेक्ट वाटतो, काळजी करणारा, गोड बोलणारा. पण लक्षात ठेवा, फार गोड बोलणारे अतिघातक असतात. तो तुम्हाला सतत कंट्रोल करतोय का? कुठे गेलीस, कोणाबरोबर गेली होतीस, तुमच्या मित्रमंडळींपासून तो तुम्हाला वेगळं करतोय का, मोबाईल तपासतोय का, सतत शंका घेतोय का, यावर लक्ष ठेवा. तुमच्यावर प्रेम करतो म्हणत तो तुमचं आयुष्यच कंट्रोल करत असेल तर वेळीच सावध व्हा. हा सगळा रेड फ्लॅग आहे, म्हणजेच धोक्याचा इशारा आहे. तो तुमच्यावर रागावतो आणि नंतर गोड गोड बोलून क्षमा मागतो. ही सायकल सतत चालू आहे का? असं असेल तर सावधान. ही अब्युझिव्ह रिलेशनशिपची सुरुवात असते. आता इथेच तुमचा सिक्स सेन्स उपयोगी पडतो. तुम्हाला आतून जाणवतंय की काहीतरी बरोबर नाहीये, तेव्हा इग्नोर करू नका. मीच जास्त विचार करते का असं वाटलं तरीही थांबा, विचार करा. तुमचं मन चुकीचं नाही, ते तुम्हाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत आहे, त्याचं ऐका. मनात भीती वाटत असेल तर तिचा मागोवा घ्या. रेड फ्लॅग दिसले की लगेच डिसिजन घ्या, नंतर पश्चाताप होऊ देऊ नका. आणि हो, कधीच स्वतःला दोष देऊ नका.
कुणी टॉक्सिक वाटलं तर त्यांना ब्लॉक करा, तुमच्या भविष्यासाठी. पाच, माहेरच्यांपासून काहीही लपवू नका. आईबाबांना नको त्रास द्यायला म्हणून बऱ्याच मुली सासरी आलेले वाईट अनुभव माहेरी सांगत नाहीत. पण लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यात काहीही बिनसत असेल तर सर्वात आधी सांगायचं ते आईबाबांना. त्यांनी तुम्हाला लहानाचं मोठं केलंय, सांभाळलंय, तुमचं दुःख ते ओळखू शकतात. कधी नवरा मारतो, शिवीगाळ करतो, नातेवाईक त्रास देतात तरी बऱ्याच मुली सहन करतात. ते सुधारतील, सावरतील असं समजून गप्प बसतात आणि मग फार मोठं नुकसान होतं आणि वेळ निघून जाते. म्हणून मुलींनो, कोणताही छळ, हिंसाचार, त्रास असेल तर त्याची माहिती आधी माहेरच्यांना द्या. मात्र बऱ्याच वेळा माहेरी म्हटलं जातं की संसार म्हणजे असे रुसवे फुगवे भांडणं होणारच, म्हणून सहन करायचं. पण रुसवे फुगवे आणि छळ मारहाण यात फरक आहे. माहेरच्यांनीही अशा वेळी मुलींना साथ दिली पाहिजे. आई बाबा मुलीचे दुःख समजून घेतात, पण त्यांना सांगितलंच गेलं नाही तर ते काही करू शकणार नाही. आईसारखं मायेचं माणूस कुठे मिळणार? बाबा तुमच्यासाठी आभाळ पेलतील, पण त्यांना अंधारात ठेवू नका. सहा, घरगुती हिंसाचार सहन करू नका. संसार म्हटलं की थोडंफार सहन करावंच लागतं, ही भंपक विचारसरणी आहे. नवरा मारतोय, शिव्या देतोय, सासू टोमणे मारते आणि तुम्ही गप्प राहतायत. कशाला सहन करता? कोणताही मार म्हणजे हिंसाचारच आहे. तो प्रेमामुळे मारतो असली भोंदू भाषा ऐकून तुम्ही तुमचं आयुष्य बरबाद करताय. प्रेमात कधी मार असतो का? हे कोणतं लॉजिक आहे? एकदा मार सहन केला की दुसऱ्यांदा तो तुम्हाला लाथा घालणारच. मुलींचं मोठं गिल्ट असतं. संसार मोडेल, लोकं हसतील, समाजात इज्जत जाईल, पण याहीपेक्षा मोठं तुमचं जीवन आहे. हिंसा म्हणजे फक्त मारणे नाही, अपमान करणे, रोज तुसडेपणाने बोलणे, इग्नोर करणे, सगळं यात येतं. आईबाबांना काय सांगू हा विचार बाजूला ठेवा. सुरुवातीला अपमान केला, मग थोबाडीत मारली, घराबाहेर काढणे, लाथा मारणे ही एक साखळी आहे. तुम्ही नाही थांबवलं तर दिवसेंदिवस ती वाढतच जाणार. जिथे इज्जत नाही तिथे प्रेम असतं का? अशा परिस्थितीत आपण कोणाच्या घरी जन्मलोय, काय शिकलोय याचा काही उपयोग राहत नाही. म्हणूनच लगेच आवाज उठवा. गरज पडली तर पोलीस स्टेशन गाठा. कुणी म्हणालं शहाणीबाई सहन करते तर तिकडे पूर्ण दुर्लक्ष करा. हे तुमचं आयुष्य आहे, ते दुसऱ्याच्या हातात देऊन कुस्करू द्यायचं नाही. हिंसाचार सहन करणं म्हणजे स्वतःच्या आत्म्याची हत्या करणं आहे. म्हणून उठ बाई आणि असा एक धक्का दे की पुन्हा कोणी हात लावायचा विचारही करणार नाही.
सात, वरवरच्या देखाव्याला बळी पडू नका. आजकाल सोशल मीडियावर सगळं फिल्टरमध्ये चालतं. पोस्टवर फोटो गोंडस दिसतो, कपडे ब्रँडेड, मोठी गाडी, घर हायफाय, पण मन, वागणं, संस्कार. मुलींनो, खरं जीवन हे वरवरच्या गोष्टींपेक्षा वेगळं असतं. कोणी दिसतो म्हणून चांगला असतोच असं नाही. मुलगा मोठ्या मोठ्या गोष्टी बोलतो, बिझनेस आहे, मोठं घर आहे म्हणून लग्नासाठी होकार देणार. आज वैष्णवीचं उदाहरण बघतोय आपण. म्हणून त्यांचं वागणं, बोलणं, कुटुंबाचं वर्तन हे आधी तपासा. बऱ्याच मुली सहजपणे फसतात. माझ्यासाठी गिफ्ट घेतलं, खूप केअर करतो, माझ्या बर्थडेसाठी रात्री बारा वाजता केक कापला, झालं, हेच प्रेम आहे का? अस्सल माणसं हे असले नखरे नाटकं कधीच नाही करत, पण त्यांच्या कृतीत प्रेम असतं. ज्याच्या अंगात माणुसकी नाही तो कितीही देखणा असो, शेवटी त्रास देणारच. कोणतंही नातं एकदा बांधलं की मग त्यातून सुटका मिळणं खूप अवघड असतं. म्हणून सुरुवातीलाच डोळे उघडे ठेवा. पैसे, गाड्या, मोबाईल, गिफ्ट हे सर्व क्षणिक आकर्षण आहे. खरं सुख प्रेमात, समजूतदारपणात आणि माणुसकीत आहे. हा माझ्यासाठी काय काय घेतोपेक्षा हा मला किती सन्मान देतो, काळजी घेतो हे बघा. नंतर फेसबुकवर स्टेटस ठेवून फिलिंग ब्रोकन करून काही उपयोग नाही. ज्याचं मन सुंदर आहे तोच आयुष्य सुंदर करतो. वरवरच्या दिखाव्याला बळी पडू नका. जीवन म्हणजे चकचकीत शो नाही. बडा घर पोकळवासा वेळीच ओळखायला शिका. आठ, प्रसंगावधानता दाखवा. जगात वाईट वेळ, वाईट प्रसंग आल्यावर प्रसंगावधानता दाखवणं अतिशय महत्त्वाचं असतं. बऱ्याच वेळा त्रास तेव्हाच होतो जेव्हा आपण चुकीच्या वेळी गप्प बसतो. प्रसंगावधानता म्हणजे वेळेवर योग्य निर्णय घेणं. एकदा वेळ गेली की मग पश्चात्ताप करून उपयोग नसतो. कधी नवरा चुकीचं बोलतो पण आपण शांततेसाठी गप्प बसतो, ही चूक असते. कधी मुलींच्या मोबाईलमध्ये प्रायव्हेट माहिती असते, ती कोणाशी शेअर करताना शंभरदा विचार करा. हा माणूस डेंजरस आहे असं वाटत आहे तरी न सांगता गप्प राहिला तर तुमचीच फसवणूक होते. प्रसंग ओळखायचा, डोळसपणे वागायचं, कुठे गप्प बसायचं, कुठे बोलायचं हे सारं समजायला हवं. मुली अनेक वेळा भोळ्या स्वभावामुळे चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवतात, मग तेच लोक त्यांच्या कमजोरीचा फायदा घेतात. बस, ट्रेन, कॉलेज, ऑफिस कुठेही असो, सावध राहा. तुमचं मन तुमच्याशी बोलत असतं, हे काहीतरी बरोबर नाहीये. त्या आवाजाकडे लक्ष द्या. प्रसंग वाईट असेल तर तिथून ताबडतोब बाहेर पडा.
कधी वेळेवर पोलिसांना कॉल करणंही गरजेचं असतं, पण आपण घाबरतो. घाबरू नका, बिनधास्त निर्णय घ्या. इमोशनल ट्रॅपमध्ये अडकू नका. वेळेवर योग्य पाऊल उचलणं हेच खरं स्त्री शक्तीचं रूप आहे. नऊ, जीवनावश्यक कौशल्य शिकून घ्या. शिक्षण म्हणजे केवळ डिग्री नाही, तर शिक्षण म्हणजे योग्य पद्धतीने जगायला शिकणं. आजची मुलगी जरी पदवीधर असली तरी ती आयुष्य जगण्यात मागे पडते. आज वैष्णवीसारख्या शिकलेल्या मुलीवर ही वाईट वेळ आली ऐकून अतिशय वाईट वाटते. माहेरी आईच्या पदराआड लपून आणि नंतर नवऱ्यावर अवलंबून राहणं म्हणजे आयुष्य नाही. बँकेचं काम, घर चालवणं, स्वतःच्या पैशाचं व्यवस्थापन, छोटी मोठी तांत्रिक कामं ही कौशल्य महत्त्वाची आहेत. तुमचं स्वतःचं A T M card, U P I, mobile, Gmail सगळं तुमच्या ताब्यात हवं. गाडी चालवायला येत नाही तर शिका, आज नाही तर उद्या गरज पडेलच. तुम्ही नोकरी करत नसाल तरी घर चालवायचं कौशल्य असायलाच हवं. जसं स्वयंपाकघर चालवायचं तसं मनाचंही व्यवस्थापन शिकायला हवं. टेन्शन आलं, डिप्रेशन आलं तर स्वतःला समजवता यायला हवं. कोणी सांगायच्या आधी तुमचा खर्च, वेळ, आरोग्य तुम्हीच सांभाळा. थोडं थोडं शिकत गेलात की तुम्हाला कोणी फसवू शकत नाही. कुणाच्या सहाऱ्यावर उभं राहायचं नसतं, स्वतःला कणखरपणे तयार करायचं असतं. मुलगी स्मार्ट तेव्हाच होते जेव्हा तिला घराबाहेरचं आणि घरातलं सुद्धा मॅनेज करता येतं. आयुष्य ही एक लढाई आहे, पण जिच्याकडे कौशल्य आहेत तिला कोणत्याही संकटाचा सहज सामना करता येतो. तुम्ही घरात असाल किंवा ऑफिसमध्ये, स्वतः सक्षम राहा, स्वयंपूर्ण व्हा. दहा, स्वतःवर प्रेम करायला शिका. तुम्हीच स्वतःवर प्रेम करत नाही तर जगात दुसरं कुणी तुमच्यावर काय प्रेम करणार? माझं आयुष्य म्हणजे माझा नवरा आणि माझी मुलं ही गोष्ट सोडा, ते महत्त्वाचे आहेतच, प्रश्नच नाही. पण तितक्याच महत्त्वाच्या तुम्ही स्वतःही आहात ना. स्वतःला ओळखा, समजा आणि स्वीकारा. दिसायला गोरी नाही, शरीर थोडं जाड आहे, नोकरी नाही, तरीही तुम्ही मोलाचे आहात. स्वतःची इतरांबरोबर सतत तुलना करू नका. ती बाई स्लिम आहे, तिचं लग्न लॅविश झालं, ती कशी छान राहते, हा विचार सोडा. तुमचं आयुष्य, तुमचा मार्ग वेगळा आहे आणि तो सुंदर आहे. जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करता तेव्हा तुमचं मन प्रसन्न राहतं आणि तेच आत्मविश्वासात परावर्तित होतं. स्वतःसाठी वेळ काढा, जे आवडतं ते करा. नवरा, सासर, ऑफिस याच्यात स्वतःला हरवू नका. स्वतःचा आवाज ऐका. अहंकार नाही पण आत्मसन्मान हवा. कोणी टोचलं, अपमान केला तर तोंडावर बोला, माझं जीवन माझ्या मनासारखं मी जगणार. आरसा बघताना स्वतःला म्हणा, तू खूप मोलाची आहेस. स्वतःवर प्रेम करणं म्हणजे स्वतःची काळजी घेणं, स्वतःच्या मताला किंमत देणं. दुसऱ्यांसाठी करताना स्वतःला विसरू नका. शेवटी आयुष्य तुमचंच आहे.
ते चांगलं जगायचं का उगाच झुरत राहायचं हा निर्णयही तुमचाच आहे. तुमचं रूप, वागणं, स्वभाव सगळं खास आहे, कारण तुम्ही फक्त बाई नाही तर तुम्ही एक शक्ती आहात. मैत्रिणींनो, आजच्या काळात फक्त शिकून उपयोग नाही, तर शहाणपणानं जगणं तितकंच गरजेचं आहे. वैष्णवीसारख्या अनेक मुली आंधळेपणाने प्रेम करतात आणि आयुष्य उद्ध्वस्त करत जातात. म्हणूनच मुलींनी आता डोळे सतत उघडे ठेवायला हवेत. प्रेम, लग्न, घर सगळं नीट ओळखून ठरवायला हवं. प्रत्येक वेळी हात जोडून विनवणी न करता गरज पडली तर रांगड्या आवाजात उत्तर देता आलं पाहिजे. आईवडिलांपासून काही लपवू नका. त्यांचा पाठिंबा म्हणजे तुमचं खरं बळ आहे. स्वतःवर प्रेम करा, स्वतःला ओळखा आणि कोणाचंही नको ते ऐकून स्वतःला कमी समजू नका. कुणी थापा मारतंय, खोटं बोलतंय हे ओळखण्याची ताकद आपल्यात आहे. सिक्स सेन्स वापरा. प्रत्येक संकटाला तोंड देण्यासाठी मानसिक, आर्थिक आणि भावनिक तयारी असली पाहिजे. हुंडा, मारहाण, खोटा थाटमाट याला हो म्हणणं म्हणजे स्वतःच्या विनाशावर सही करणं. शिकलेली मुलगी ही एक शक्ती आहे, पण त्यात डोळसपणा आणि आत्मभान आलं तर ती एक क्रांती बनते. फसणं टाळायचं असेल तर आजपासून विचार बदला, सवयी बदला आणि निर्णय घेण्याची ताकद कमवा. आपलं आयुष्य घडवायचं की फसवणुकीत घालवायचं हे तुम्हीच ठरवणार आहात. म्हणून आता वेळ आली आहे फक्त चांगली मुलगी न राहता शहाणी, धाडसी आणि सक्षम स्त्री बनण्याची. कारण मुलगी शिकली, प्रगल्भ झाली तर कुटुंबच नव्हे समाज घडतो. आता पुन्हा दुसरी वैष्णवीताई आपल्याला होऊ द्यायची नाही. वैष्णवीताईला भावपूर्ण श्रद्धांजली. ओम शांती.